जरांगे पाटील साहेब आपल्या मराठ्यांना काय आव्हान करणार आहेत ते सुद्धा आम्ही माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलमधून दाखवणार आहोत. सोबतच आमच्या आहेत मराठा समन्वयक माननीय सोहमजी शिर्के. शिर्के साहेब नमस्ते, जय शिवराय.
जय शिवराय.
कुठं चाललोय आपण आता?
आपण आता रांजणगावला चाललोय.
ओके.
आपल्याला मनोज जरांगे साहेबांची भेट घ्यायची आहे.
हां हां.
आपला मराठा आरक्षण रथ माण खटावमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भरपूर जनजागृती केली आणि आपल्याला मराठा आरक्षण रथाची जरांगे पाटील साहेबांच्या हस्ते आपल्याला शिवरायांची महापूजा करायची, तर त्या त्या संदर्भात आपण त्यांच्या भेटीसाठी चाललोय.
सोहमजी, एक आता भेट तर तुम्ही घ्यालच, जरांगे पाटील तुम्हाला भेटणारच आहेत, परंतु आमच्या चॅनल मार्फत सुद्धा तुम्हाला आमची एक विनंती आहे की आमच्या माणदेश न्यूजच्या टीमची सुद्धा थोडीशी तिथं ओळख करून द्या. म्हणजे इथून पुढचं जे मुंबईपर्यंतचं जे कव्हरेज असतं ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू.
हो, ते नक्कीच, कारण आम्ही तुम्हाला घेऊन चाललोय म्हणजे त्याचं रिझनच आहे की तुम्ही त्यांच्यासोबत कंटिन्युअसली राहा, अगदी मुंबईपर्यंत आरक्षण भेटेपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत राहा आणि सगळं न्यूज कव्हरेज द्या. कारण आत्ताच सरकारकडून निर्देश भेटले तसं समजते की जे मेन स्ट्रीम मीडियाचे जे चॅनल आहेत त्यांना मराठा आरक्षणाबद्दल जे चाललेल्या गोष्टी आहेत ते डायरेक्ट चॅनलवरती दाखवायची बंदी केली. सो आम्ही असं बोलतोय की जे निर्भीड आणि स्वतंत्र पत्रकार आहेत त्यांनी असं या गोष्टी सगळ्या पोचवा जनतेपर्यंत. तर तुमच्या चॅनलचं योगदान खूप मोठं आहे, तर तुम्ही स्वतः तिथं उपस्थित राहून मनोज जरांगे पाटील साहेबांच्या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवा.
ओके, नक्कीच सोहमजी. पाठीमागं मराठा समन्वयक माननीय प्रसादजी माने आहेत. माने साहेब, बोला काय चार शब्द.
जय शिवराय बांधवांनो, आज आम्ही मनोजजी जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी रांजणगाव या ठिकाणी जात आहोत. त्यांना भेटून आपल्या माण तालुक्यामध्ये गावोगावी फिरणारा, जनजागृती करणारा मराठा आरक्षण रथ याच्याबद्दल त्यांना पहिलेच माहिती आहे, पण त्या रथाची महाआरती त्यांच्या हातून व्हावी अशी इच्छा व्यक्त करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपली माणदेश न्यूजची टीम आणि आपल्यासोबत आहेत सोहमजी मराठा समन्वयक, त्याच्यानंतर प्रसादजी माने साहेब सुद्धा आहेत. तर थोड्याच वेळात आपली टीम त्या ठिकाणी पोहोचणार आहे. तर रांजणगाव ते मुंबईपर्यंतची जी मराठ्यांची वारी चालू आहे आरक्षणासाठी, ती आम्ही जशीच्या तशी आणि कंटिन्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आरक्षणाविषयी असतील किंवा ज्या नवनवीन राजकीय घडामोडी घडतात त्या सर्वात प्रथम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, माणदेश न्यूजला फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा.
आणि सगळ्या माणदेश न्यूज चॅनलच्या फॉलोअर्स आणि चाहत्यांना मी एवढीच विनंती करतो, मराठा आरक्षण आपल्या हा शेवटच्या लढ्याला, शेवटच्या टप्प्याला सर्वांनी मोठी साथ द्यायची आहे. मोठ्या एकजुटीनं आणि मोठ्या हिमतीनं तुम्ही सर्वांनी मुंबई आझाद आझाद मैदानाला आगेकूच करायचं आहे, कारण आपला हा शेवटचा लढा आहे, मोठ्या ताकदीने लढायचा आहे. मनोज जरांगे पाटील साहेबांना बळ देण्यासाठी तुम्ही सर्वांची उपस्थिती हे सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर तरी सगळ्यांनी मुंबईकडे आगेकूच करा आणि जरांगे पाटील साहेबांना बळ द्या आणि आपलं हक्काचं आरक्षण आपल्या पादरात पाडून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं आणि मोठ्या एकजुटीनं मुंबईकडे आगेकूच करा. जय शिवराय.
ओके, धन्यवाद सोहमजी. तर मित्रांनो, शेवटपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहेत, तर याच्यासाठी शेवटपर्यंत आपल्या चॅनलला पाहत राहा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.